मी आहे तसाच आहे ना आहे तसाच राहणार. तर मित्रांनो, या लाईव्हला छान छान कमेंट करा, पण जे वाईट कमेंट करणार त्यांना एकच सांगतोय, तुमच्यासाठी मी बदलणार नाही. कोणी इथं म्हणायचं नाही डान्स करा, काय करा, ते करा, काय राव घाण कमेंट करता तुम्ही. मी काय डान्स करायला बसलोय का लाईव्हला? शॉर्ट व्हिडिओ बघा ना तुम्ही, डान्स बघायचे असले तर तुम्हाला मस्तपैकी केरळमधील महाराष्ट्रामधील व्हिडिओ असते ते सर्व काय असतं ते बघा, का डान्स करा. लाईव्हवरती कोण डान्स करतो? लाईव्ह फक्त असते सर्वांसाठी मनोरंजन करण्यासाठी. आपली लाईव्ह फक्त मनोरंजन चांगल्या माणसासाठी असते. असं एक दोघांनी येऊन लाईव्हला घाण अजिबात करू नका. तुम्हाला कोणी काय बोलू नसतंय. शीतल के हाय ताई, स्वागत आहे. कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर पहिले लाईक करा ताई. मेरी चमिया तू. तर चला मित्रांनो, आज तर इतका पाऊस, सकाळ 2 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. बाहेर वातावरण थंडगार आहे असं आता, म्हणून मी बघा हात बांधून बसलो इथं मस्तपैकी. गेली कुठं गावना, बोला बिगर रावना, शानी ना ना नी ना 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 नी ना ना नी ना ना नी ना. किती आले किती गेले, ओहो भले मोठे राजे झाले, खोट्या गर्वात बुडाले. अभिमन्यू दादा स्वागत आहे. नमस्कार दादा, काय चाललंय? चहा पाणी झालं का? लाईव्ह आलात का तुम्ही? हो दादा, लाईव्ह आलो. एक तासच लाईव्ह असणार आहे, कारण आज फक्त 1.2 GB net शिल्लक आहे. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत लाईव्ह चालू राहील. संपलं की मनानं बंद पडेल. चहा वगैरे मस्त झाला अभिमन्यू दादा, तुमचा झाला का चहा? आताच बघा 2च मिनिटं झालं लाईव्ह सुरू करून. सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी. रात्री तुम्ही लवकर लाईव्ह बंद केला अभिमन्यू दादा. नाही हो, लाईव्ह काय झालं असं बघा, आता आज तरी एकच तास चालेल. रात्री जवळजवळ 1.5 तास लाईव्ह चालली आणि त्या मोबाईलमधलं नेट संपलं आणि ते कळलं पण नाही केव्हा संपलं ते. ती गोल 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 फिरायला लागलेलं आहे. तुम्ही शेवटपर्यंत असाल तर माहीत असेल.
आणि ते परत मी नेट सुरू केलं दुसऱ्या मोबाईलवरून, परत ती लाईव्ह सुरू झाली नाही. त्याच्यामुळे ती पहिली लाईव्ह मी बंद करून परत मी 5 मिनिटांनी दुसरी लाईव्ह घेतली होती, पण त्यावेळी तुम्ही आला नाही, कारण ती पहिली लाईव्ह बंद झाल्यामुळे दुसरी लाईव्ह पुन्हा चालू केली होती मी. पुन्हा बघा 40 मिनिटं ती लाईव्ह होती, त्यावेळी तुम्ही नाही आला, त्यामुळे तुम्हाला माहिती नसेल झालं. पण मी तुमच्यासाठीच खास सर्वांच्यासाठी डबल लाईव्ह घेतली होती रात्री, अर्धा तास परत ती चालवली आणि पुन्हा बंद केली नेट संपल्यामुळं. आजच्या लाईव्हला पण तसा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण नेट संपलं की कळत नाही, ह्या मोबाईलमध्ये काय कळलं नाही मला, आणि ती लाईव्हच मनानं बंद पडली. आला का तुम्ही? हो दीपक दादा, तुमच्यासाठी यायलाच लागतंय. सर्वजण म्हणलं वाट बघत बसत असतील लाईव्हला, यावावं आपण पण. आला का तुम्ही लाईव्ह घ्यायला? <laughs> लाईव्ह परीक्षा घ्यायची सगळ्यांची. मला आवडतं मी येतो, तुम्हाला आवडतं तुम्ही येतो, तुम्हाला मला आवडतं म्हणून आपण लाईव्ह घेतो, मस्तपैकी एन्जॉय करतो. कोण काय म्हणत त्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला आवडतंय तेच आपण करायचं, दुसरे सांगते ते म्हणून बदलायचं नाही. दीपक दादा, दीपक नादोडकर दादा मला ब्लू दिला, thank you. नाही दीपक दादा, तुम्ही जास्त मेसेज आपल्या लाईव्हवरती करता, तुम्हाला त्यामुळे यूट्यूबनं तुम्हाला पहिल्या नंबरची टोपी दिली आता सध्या तरी. जास्त मेसेज तुम्ही करताय त्याच्यामुळं तुम्हाला ती ब्लूची टोपी दिली आहे. तुम्हाला मी हिरवा कंदील देणार नक्कीच, पण त्यासाठी तुम्ही मेंबरशिप घ्यायला लागेल. मेंबरशिप घेतलं की तुम्ही हिरवगार दिसाल बघा. दीपक नांदोडकर दादा, हिरवे सुपरस्टार Subhash Mahadik SM CREATION चॅनलचं, पण त्याच्यासाठी 59 रुपये घालायला लागतील. सुयोगराज दादा नमस्कार दादा, नमस्कार सुयोगराज दादा. चित्रा पण आली, हाय काका, हाय चित्रा. नंदू, नंदू आला आपली, नंदू आली, हाय नाना, हाय नंदू. Like done. Sangeeta ताई लवकर लाईक केलं, मस्तच. काल उशीर आला होता तुम्ही, आज लाईव्हच्या सुरुवातीला आला, मस्तच. घ्या लवकर, गार होईल नक्कीच ताई, भरून आणलाय. Thank you thank you thank you. समाधान दादा पण आले, हाय समाधान दा. मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, नमस्कार दादा. ताई चित्राताई, काका. मराठा वधूवर सूचक, चला बायोडाटा घेऊन चला सगळ्यांनी. तर बघा शोभा महाडिकनं वहिनीने चहा आणलाय 6 जणांनी, तर घ्या पटापटा पटा चहा. ना ना मला हिरवायचा, मला 500 रुपये सुपर चॅट करा आधी. मांजर नक्कीच, आधी तू मेंबरशिप घे 59 रुपयाची, मी सुपर चॅट करतो तुला. <laughs> मेंबरशिप घ्यायला येते का बघ बरं, हिरवेगार दिसतंय. संगीता येळपळदाय, हम हम एक साथ है हम. <laughs> संगीता ताई तुम्ही हम शब्द काय विसरू नका. नानी, नानी वर आहे बघ तिथे, हिरव्या निळ्या अक्षरात आहे. आज नानी मॉनिटायटर होऊन बसली या.
आम्हाला पण द्या की निळं, असतो आम्ही रोज लाईव्हला. मॅडम कुठं आहे? एस जी नाही, निळं कोणालाच मिळत नाही, हिरवं फक्त मिळेल बघा. त्यासाठी हिरवं होण्यासाठी तुम्हाला मेंबर घ्यावी लागेल. निळं फक्त, निळं मॉडरेटर कुणाला पण द्यायचं नसतंय. मॉडरेटर ती तशी युट्यूबची पॉलिसी आहे, लय जणांनी निळं करायचं नसतं. त्या मग ते कसं असतंय, लोक चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करण्यासाठी ह्याला निळं कर, त्याला निळं कर, त्याला निळं कर आणि सबस्क्राईब करायला ते तसं करायचं नसतंय ते. काका पाहिजे, चहा पाहिजे, तो ती बहिणीनं चहा दिल्यावर नाना माझं चॅनल मोनो झालं. तर नंदू धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन्स. का सांगा, आज पाऊस, नेटला प्रॉब्लेम येतोय मधनातनं मधनातनं. ना ना माझं चॅनल मोनो झालं. कॅट हाय चित्रा, कॅट म्हणजे ती तिचं नाव नंदू आहे, नंदना. 7 नंबर काय लाईक केलं, धन्यवाद सुयोग दादा. नमस्कार सर्वांना. शोभा महाडिक ताई नमस्कार. चित्राताई कोण? ती चित्रा या, नाव चित्रा आहे तिचं. <laughs> मी ब्लूर दिसत आहे नाना. आता मग काय करता, नेट कमी आहे. मग बंद करून घेऊ का लाईव्ह चालू परत? शोभाताई, चित्रा, शोभाताई वरती आहे बघ, दिसत नाही. शोभा मॅडम आल्या, पप्पा आल्या पण घेऊन चहा. क्लिअर दिसते का नाही? नाही आता आता सांगा कोणीतरी, नाही तर कट करून घेतो लाईव्ह. मग सर्वांनी डबल या. मग नेट प्रॉब्लेममुळे लाईव्ह क्लिअर दिसत नाही वाटतंय. धिंगाणा घालू नको पोरी. कॅट हाय, गुलाब का फूल लेके आई चित्रा. सुयोग राजे दिसतंय दिसतंय ना, असून द्या मग. वहिनी कुठे आहेत? वहिनी तो का ती खाली कमेंट करत आहे शोभा महाडिक म्हणून. आज वहिनी मॉनिटेटर होऊन बसले. काय ते इंग्रजी पण येत नाही मला. मॉडरेटर दिसतंय क्लिअर सगळं एकदम पाच पाच गम मध्ये. <laughs> चित्रा कोण आहे ग तू? चित्रा एक मुलगी आहे, लहान मुलगी आहे, 15, 16, 17, 18, 19, 20 वर्षाची आतलीच मुलगी आहे एक. शोभाताई नम गुलाब पण गुलाब दिलंय. जिंदगी मी दुसऱ्यासाठी का बदलायचं? नाही बदलू शकत, जसा आहे तसा. बायका लेकरं नाती सगळी स्वार्थी आहेत. विशाल दादा मस्तच वाक्य आहे तुमचं. कुणासाठी बदलायचं नाही, तुम्हाला जे आवडतंय ते करत राहायचं, पण बायका पोरासनी सुखात ठेवायचं हे पण लक्षात ठेवायचं. गुलाब बिलाब मेरे को कुछ नहीं चाहिए. कॅट कोण आहे तू?
कॅट आहे नंदुना, नंदू तिचं नाव नंदू नाही, भावना ना, भावना नंदू अशी दोन चार नाव आहे ते. चित्रा मी मांजर. म्याव. धिंगाणा घालू नको पोरी. दीपक दादा हाय. हाय दीपक दादा, स्वागत आहे आपले लाईव्हला. सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर पवन से.